गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. इकडं पोस्टाचे पार्सल आहेत ना, ते सगळे चाललेत इथं. आणि पहिलं मला मसाल्यासाठी बॉक्स द्यावा लागत होता, आता काही गरज नाही आहे. हे टू ज्यांचं ज्यांचं लिहिलेलं असतं ना ते पार्सल पोस्टाचं असतं. तर हे बघू शकता, माझ्या ज्या ज्या ताई साहेबांचं आहे. तुम्ही सगळेजण माझा व्हिडिओ बघता, हे गावाकडलं वगैरे.
बस आहे, चल.
तर आणि हे पण बघू शकता. आणि हे बाकीचे लाडू इथं किती इथं तीन आणि तीन सहा आणि एक सात किलो लाडू पोस्टातले. आणि हे पा मसाले. येस, दाजी चालले आता पोस्टात. मला सगळे स्लिप द्या त्याच्या. उघडा की. ही मी ह्यांना खायला दिलेलं आहे.
हो, दोन दिवस झाला अजून आहे तसंच बघतोय, नुसतं बघितलं तरी.
हे काय तुम्ही म्हणता ना, तर हे ना लाडू जे करतो ना आम्ही त्याचा भोगा आहे. मग ही पॅकिंग दाजींना दिलेलं आहे. म्हणलं तुम्ही ना तिथं गेले खात जा. अयो, आणि गावा घरातलं कुणी न्यायचं?
काय
घरातलं ते पार्सल.
माघारी आणलेलं होय?
हा, कुठं आहे ती हळद?
घेतलं की
आणि ती कुठे हळद कुठे?
ते? काय ते आहेत ती काय पिशवी ते माझ्या डब्याची.
हां हां, नाही तर वर्षात आहे राहायच्या इथंच.
जाऊ.
वर्षा मोरे त्याचा फोटो काढलाय होता का काल?
नाही नाही नाही, डोक्यात असतं ते. हा,
काय माहिती काढला होता का नव्हता काल. आज काढलाय का काल फोटो?
काय
दीदी गेली ग, ती चाललं. गाण्याचं काय करायचं? तू शाळेत नाही जायचं वय?
हम्म.
कसं जायचं मग आता?
नाही जायचं तर राहू दे घरी त्याला. गावात
आता काय चालत जाऊ का गावात टोचायला? डॉक्टर तरी आहेत का? अहो डॉक्टरच नाही दिस पप्पा गावात, मग तुम्ही जा घेऊन. कालच्या पैशावर ते तोच खेळ आहे मैत्रिणींना अजून, त्याच पैशावर तेच खेळ. काय झालं हसाय?
मला एक तुला तुझं एक मला हसाय बघ.
मग काल बी तूप ओतलं होतं, परवा ओतलं होतं, तेरवा दिवशी ओतलं होतं.
आता ती रोज लागते एक भरणी, त्याला काय करणार आहे मी तरी? तेवढं करतय तेवढं जाते या.
जेवढं करतंय तेवढं जातंय मैत्रिणींना. आता परत एक किलो काजू, एक किलो बदाम, डिंकू, त्याच पैशावर तेच खेळ.
हाय तीच पैसे, हाय तीच पैसे, हाय ती खेळ.
तुम्हाला दावले पाहिजे कसलं काजू बदाम आहे. तुम्ही परत म्हणता ना कसलं आणलं होतं.
हे काय असं पद्धतीचं डिंक, हे काय असं तळते.
आहे इकडं तूप. तर इकडं ताईने खारी खोबरं ते बारीक करून घेतलं. दावा दाखवा. अजून म्हणता नुसतं खोबरंच असतो का काय?
खारी खोबरं.
कालवायचं
अहो म्हाताऱ्या माणसाला गुट्ट गुट्ट खायला केलं या.
हे बघा.
हम्म.
आणि खसखस आणि तीळ टाळत नाहीत उपासाला, त्यामुळं खसखस आणि तिळाचं सध्या आम्ही जरा मार्जिंग म्हणजे ही बंद केलंय आम्ही टाकायचं.
हम्म. वापर नाही.
आणि बघा किती तेलकट आहे हो का.
मग
हे असलं असतं आपल्याकडं, आहे का नाही?
खाणाराची मज्जा.
एवढं काजू बदाम, ते सॉरी काजू बदामच म्हणते, खारी खोबरं आणि तिकडं ती काजू बदाम, तिकडं गुळ अजून एकीकडं, इलायची कुठं तरी दुसरीकडं.
नाही आता विलायची संपली, आणावं लागल बारीक करून.
हे ना ना एकदम मस्त झाले. मला काय वाटतं ताई, असंच एखादा गाणं अजून तुम्ही असं तळून दळून ठेवा नाणीचं हुसतर आहे का नाही,
छान आहे असंच म्हणजे.
म्हणजे असं करून ठेवा मिक्सिंग.
हम्म.
शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. हे तर माझं काय चाललंय बघा, हे तर माझं चाललंय शेंगदाणा भाजायचं आणि असं मस्तपैकी. आणि तुम्हाला मी दाखवते कसं चाललंय ते. हे तर खुर्ची ठुली अशी मला, इकडं लतान काकी बसल्या इथं, ते मला करमत नाही ना <laughs> त्याच्यामुळं. काय म्हणताय मग,
काय नाही, छान आहे.
छान भाजते का नाही मी शेंगदाणा?
मस्त भाजलेलं.
तुम्हाला उपवास आहे म्हणलं भेटायला यावं. खराब झालाय काय म्हणलं जरा बघावं.
हा लतान <laughs> घातलंय की भिजायला हो, इथं भिजाय घातलंय आणि असं हिथनं हिकडलं दिसतंय. मी कशी बसली सांगते तुम्हाला धावा. आणि मी अशी मस्तपैकी हो का लाल साडी, दुसरी आंघोळ आहे, दुसरी आंघोळ सॉरी
दुसरी आंघोळ.
अहो दुसरी माळ आहे. आणि आणि अशी मस्तपैकी चाललंय माझं. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला जाणवत असेल किती डोक्याला माझ्या लोड आहे ती होईल तुला. नानी ताई तिकडं हेच भाजतात, नानी दाना पावडर करतात, संपली ती. ताईला लावले काजू बदामाचं भाजायला आणि मी इथं शेंगदाणा भाजते. ही शेंगदाणा ना तीन तास खात्यात भाजायला, पाच किलो शेंगदाणा अर्धा तास तर एकच अर्धा तास
कमी गॅसवर म्हणल्यावर वेळ लागतो ना त्याला, चांगलं थोडस लालसर असं.
लय वेळ लागतो.
थोडं भाजून थोडं करायचं पण आणि मग भाजत भाजत आल्यावर त्याला करायचं.
तसंच करते मग आता बघायचं मस्तपैकी अशी मस्तपैकी अशी मांडी घालून बसली, कारण काही गॅसची शेगडी ना खाली येत नाही, खाली येत नाही. आणि दुसरी शेगडी नाही माझ्याकडं, आणि ती काढली एक शेगडी नाही येत धुतली.
आमचं तेच झालं, म्हणजे असं गॅस शेगडी असल्या ना खाली.
आता दुपारची किती वाजल्यात होत आहे, बारा वाजून गेलेच ते, साडेबारा वाजल्यात आहे त्या. आणि ताई जेवण करायला आले तर ताईंचं काहीतरी आतमध्ये चाललंय. तर ह्यो ना चपाती खाऊन गेलाय काळ्या मायापासनं, तरी तो ताईपाशी वरडतोय. लता ती गेली घरी, काकी आलत्या, लता आलत्या, लता आलती. मैत्रिणीला माझं हे शेंगदाणा भाजायचं चाललं ते तर आपलं गाणं म्हणत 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 चाललंय. माझा जरा चेहरा असं थोडा सुंबरल्यासारखा वाटतोय का, जरा झोप झोप दगदग झाली ना, झोप नाही त्यामुळं. ही तुमच्या घरी सगळं पोचवायचं सोपं आहे का ग, सगळ्यांचं गोळा करून द्यायचं? कारण का इरीवारी कसं बी चालतं, एक दोन दिवस इकडं तिकडं दर झालं तरी चालतं, पण ही घड्याळाचा काटा, घड्याळाच्या काट्यावरच सगळं मानल्यावरती. उपासाच्या लाडूचं जरा फक्त कारण का मला पण वाटतं ना चार दिवस आधी जर तुमच्या घरी, मी तुम्हाला गेल्या वेळेस गेल्या वर्षी ताण झाला म्हणून ह्या वर्षी मी सगळ्या ताईसाहेबांना सांगितलं होतं की आधी घर ऑर्डर टाका. ज्या हुशार ताईसाहेब आहेत त्यांनी आधीच टाकले. आता पाच सहा दिवस झाला जवळजवळ आमचं लाडू करायचं चाललं तिथं. पण आता ज्या ज्या ताईसाहेब व्हिडिओ वगैरे बघत नाही त्या ताईसाहेब जरा लेट थोड्याशा जाग्या झाल्या. तर काय होतं मग आता बघा दुसरी माळ आहे आज. आता मी एवढी ताना जीवाचा आम्ही रान करून आज तुम्हाला लगेच आज टाकणार, उद्याच्याला मिळणार का? पुण्यातल्या काय काय फास्टने उद्याच्याला मिळते त्या, मुंबईच्या परवा दिवशी मिळते त्या. पण तुमचं जीवाला ताण, माझ्या जीवाला ताण, आमच्या ताईच्या नानीच्या जीवाला ताण. तुम्हाला सुख नाही, आम्हाला सुख नाही, आहे का नाही सांगा बरं. म्हणून मला कसं वाटतं दोन दिवस आधी घर टाकलं म्हणजे मग तुम्हाला बी घरी पोच होतं टायमिंगला, आम्हाला बी ताण होत नाही. असू दे आता पुढल्या वर्षी अजून जरा काळजी घ्या. किती करायचं जावळ्या बघा बरं. अजून खिचडी भिजाय घातली तशीच आहे वाटीत. आता भाकर कवा करायची आणि कवा खायची, लेकीच्या हातचं खायचं संध्याकाळी निवांत. आता काय नाही, आता हो का फक्त कुठं काय केळीचं वेपर्स कुठं काय असलं तर आता गपचिप खायचं गपचिप. लाडू खाल्ल्यावर तर काय कोण पण अगं मैत्रिणींनो लाडू करून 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 आहे ना खाऊच वाटत नाही. तीस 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 काय सांगतोय काळ्या तुम्हाला,
त्याला भूक लागली म्हणतोय तो.
ते खिचडी खाया मागतोय, बटाटा मागतोय तो देत्या तो का त्या टोपल्यातली चपाती द्या, मी आधीच खिचडी परतून घ्या तुम्हाला जेवायचं वर. होय म्हणा
लय भूक लागली त्याला.
गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा द्या अर्धी अजून चपाती त्याला. दूध चहाला लागतंय ना.
मग काय?
अहो चहा पावडरचा पुडाच गावा ना का सगळा वाचला कुणाष्ट लताच्यातनं चहा पावडर आणला.
कुठं वाचलं?
हा ते मोठा त्या ह्याच्यात वाचला होता का काय सगळा कुणाष्ट.
कुठं वाचलं?
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण.
आता दुपारच्या अडीच वाजल्यात मैत्रिणींनो. इथं जेवढं जेवढं ताईसाहेबांचं पार्सल राहिलं होतं सकाळी तेवढ्यांचं पॅक केलं. आणि आता इथं बाकीच्या ताईसाहेबांचं भाजायचं चाललंय या. तर हे असं मिश्रण असतं, तर ही तुपातमध्ये असं भाजलं जातं, बघू शकता एकदम लाल एकदम मस्त. इकडं नाणींनी तोपर्यंत काजू बदाम हे सगळं तळून ठेवलं. आता ही जी घमेल आहे ना मैत्रिणींनो, ही ह्यातमध्ये वाटायचं. हा एक घाणा राहिलाय भाजायचा आणि ही आणि आता शेंगदाण्याचे लाडू करायचे. तोपर्यंत नाणे इकडं असे छानपैकी धना पावडर बनवतात. इथं धना पावडर सगळी संपली आमची ह्या धन्याची.
तुम्हाला मी धन दाखवते कुठल्या धन्याची असते. माझ्या तर हातात घेतले की काय त्याला रोग येतो काय माहिती. हो काही दिसा नाही, ब्लर दिसतंय. नाही काय झालं हो त्याला?
अगं लाईट तिकडली
का ग मैत्रिणींना असं? हो का कसं ब्लर दिसतंय का? अजून एकदा बघू हातात घेऊन. उजेडात जाते, उजेडात. अरे र र असं का करतं येड्यावानी ही का मैत्रिणींनो? हा आता बघा कसं दिसायला लागलं. मला तर दोन दोनच दिसतंय, मग तुम्हाला कसं दिसतंय मला नाही माहिती. ही बघू शकता तिकडं अशी छान सुंदर धना पावडर केली नानींनी मस्तपैकी. चालेल, आता शेंगदाण्याचे लाडू करायचे आधी आणि मग ड्रायफ्रूटचं. ह्यातमध्ये काजू, बदाम, डिंक, विलायची पावडर टाकली. आणि उपासाला मैत्रिणींनो ही चालत नाही ना, तर खसखस आणि तीळ, तर मग ती काही टाकलेलं नाही आम्ही. आणि गूळ तुम्ही म्हणता ना किती, तर ह्या घमेलेल्या एवढ्या एवढा गूळ असतो फक्त. हे बघू शकता, ह्याला मी चांगला बडवून घेतला असा. आणि मग ही एवढाच गूळ टाकतो आम्ही. ही खारीकण ही भरपूर असते त्यामुळे ते गोड लागतं. आणि हे असला गूळ, ह्यो का हे असला गूळ टाकायचा चिवट. आता हे सगळं मिक्स करते ह्यात.
हं?
मैत्रिणींनो इथं तुम्हाला अंदा का अंदा दिसन आता, कारण का आमचं इथं लाडू बांधायचे चालले ते इथं ड्रायफ्रूटचं.
हा.
तिथं शेंगदाण्याचे लाडू सुकाय ठेवले, इथं अजून खजूरचे शेंगदाणे खजूरचे केलेत, तिथं शेंगदाण्याचे केलेत, तिथं ड्रायफ्रूटचे आता बांधायचे चाललेत. तर अजून ताईने शेंगदाणं भाजलं आणि तिथं झाकून ठेवलं. तर म्हणलं हे होत्या ना आपलं लाडू. आत्ता सव्वा सहा वाजल्यात मैत्रिणींनो आणि माझे हे सगळे लाडू भरून झाले. आता हे सगळे पॅक करायचे. आता हे जे पांढरे दिसतात ते आहेत शेंगदाण्याचे आणि हे जे दिसतात ना असे लाल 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 ते आहेत ड्रायफ्रूटचे. तर लगेच घेते पॅकिंगला. संध्याकाळचे आता सात वाजल्यात मैत्रिणींनो आणि
आमची म्हातारी आली, म्हातारीने चहा केला.
आमची मग आमची प्रतीक्षा आली आणि तिने चहा केला. आता या चहा घ्यायला अजून माझा हात लाडूनच भरलेला आहे, काय तुम्हाला सांगू माझी व्यथा. <laughs> हो का, हाताला ना असं लागलेलं आहे लाडूचं आणि ह्याचंच. अजून लय देवांची नावं घ्यायच्यात इथं. काय म्हणतात ताई साहेब, कोणीतरी काहीतरी मेसेज टाकला या चहा घ्यायला.
काय होतंय?
<laughs>
हा, काय झालं?
काय नाही म्हणत, माझं मला हसा येतंय. मी एक एक लोड राखते तर तू येतोय.
आता बघणाऱ्यांनी काय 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 कळलं तर पाहिजे.
काय नाही अगं मैत्रिणींनो, काय झालंय माहितीये का, मी एक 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 लोड कमी करते आणि मला लोडच होतोय अजून. <laughs>
तू काय ऍड्रेस लिहिते काय हाताने?
हाताने जे ड्रेस लिहिले ते मी तर काय तुम्हाला सांगू, दोन चार
किती? अगं प्रिंटर नव्हता गं पाहिजे आता. मग ते ऍड्रेस लिहा.
असं घाबरल्यावानीच होतंय मला ऑर्डर ह्यांनी. खरं सांगू तुम्हाला, मला म्हणजे घाबरल्यावानी काय होतंय माहितीये का, मला काय आजच ऑर्डर येतात का, रोज असतात की, पण मला एकच काळजी, तुमच्या घरी कधी यायचं आणि तुम्ही कधी खायचा.
तुम्ही कधी काय
तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही पहिलं की मला तुम्ही लवकर ऑर्डर टाका, तुम्ही मग असंच करता दरवेळेस.
एक दोन दिवस नवरात्री आली की ना
तुम्ही मग असं तुम्ही नेटायला लागता मी नेटायला लागते, बरं मला म्हणा येत नाही, नको आता पैसा कोणाला नको सांगा. खारकीचं पोतं संपलं माहितीये का, दोन तीन किलो खारीक राहिले, पन्नास किलो खारीक संपवली मैत्रिणींना.
कामाचा लोड व्हाय नाही पोचतंय का नाही?
पन्नास किलो तुम्हाला मी उद्या दाखवते. दोन घाण होते फक्त लाडूचं, अख्खी कट्टा संपवला. विचार करा, पन्नास किलो खारीक संपवायची जोक आहे का?
दोन दिवसात
दोन चार दिवसात, चार पाच दिवसातच म्हणा कट्टा आला लाडू करून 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 करून. माझ्या डोक्यात आहे हो का आता बी आता भाजावी खारीक, म्हणजे आता पा लाडूच
हा नाईट शिफ्ट ऐक की काकू नानी तू नाईट शिफ्ट करा या म्हणावं दहा वाजता.
ताईला ह्यांना नाही का दमलेले असते. मला तर वाटतं हो का एक घाणाना दहा किलो दहा किलो लाडूच आता भाजावाच. माझं
बघ की तू वाटल्यास बघायचं नाही तर
माझं डोळं सुजलं नाही है ना गं, क्लीन झाली एकदम.
चेहरा छान वाटतं तुझं बघ.
धंदाच नाही ना दुसरा काही, फक्त एकच धंदा आहे आता दोन चार दिवस झालं. लाडू बांधणे का लाडू पाठवणे का, लाडू बांधणे का लाडू पाठवणे का.
टेन्शन घ्यायला तर टायमिंगच नाही.
टेन्शन घ्यायला मला अगं वेळच नाही मैत्रिणींनो, म्हणजे ना घ्यायचं कवा कुणा आणि कुणाचं घ्यायचं टेन्शन, इथं माझंच मला सुसा नाही आता,
संध्याकाळी वाटलं की झोपतंय,
गपच पडते. माझा मेंदू संध्याकाळचा झोपला ना तर सकाळपर्यंत माझा मेंदू हालत सुद्धा नाही, तुम्हाला सांगते जाग्याचा स्वप्न बी मला पडत नाही.
स्वप्न बी पडत नाही.
तर अशी जर झोपली ना मी तर गपच पडते या. आणि मला कोणी काम बी सांगत नाही, मी सांगितलं ह्यांना मला कोणी काय बोलायचं नाही अजिबात आठवडाभर, गप बसायचं.
तुला खायचं होतं आम्हाला.
हा मी माझ्याच नादात आहे.
मी तर गपचूप चहा केल्या आल्या आल्या, म्हणलं काहीच बोलाय नको.
अजून कपडे तशीच आहेत मशीनमध्ये,
जाते का तू?
कपडे तशीच आहेत मशीनमध्ये, बेडवरती तसाच पसारा पडलाय, निम्या साड्या धुईच्या पडल्या त्या. तुम्ही म्हणता सारा गाव धुतलेला दावला साड्या ऊनच नाही. काल इरबळ भरलेलं होतं, रात्री रात्रभर पाऊस, आज तर माझं मुडकच वर नाही, कवा धुऊ साड्या, आता धुईच्यात आहे थांबा.
थांबा तुम्ही.
हा माझंच मला हसा येतं या अजून बी ऑर्डर आजचं गमेलं तिथं
तुला नवरात्री संपलेली बी कळणार नाही.
खरंच नाही कळत.
मागच्या वेळेस तू नाही.